आता पण शॉर्ट्स बनवून टाकू.
आता आम्ही निघालो आहे डी आय वायमध्ये थोडासा टाइमपास करायला. जवळपास आहे आमचा एक डी आय वाय. सोनालीला टाइमपास करायला काही ना काही पाहिजेलच असतं. सोनाली
हो,
अर्धच लाव.
गरम होत आहे.
असंच आहे ना रस्ता इकडून? बघा,
किती वर्ष झाली तुला?
असंच आहे, असंच आहे.
हम्म हम्म.
वर्ष झाले.
बायकोचं घर नाही माहित.
मग आता सोनाली डी आय वाय मधून काय शॉपिंग करणार आहे?
अजून काय ठरवलं नाही आता, बघू.
फक्त एक कचऱ्याची पिशवी, कचऱ्याच्या पिशवीचं पॅकेट घ्यायला आम्ही चाललो आहे डी आय वाय मध्ये.
<laughs> आता बघूया बिल किती होईल.
कचरा.
मागच्या वेळेस आम्ही टब घ्यायला गेलो होतो स्टार बाजारला, फक्त एक टब घ्यायचा होता जो घेण्यासाठी आम्ही गेलो आणि बिल झालं खूप मोठं.
हा, टॉप सोडून सगळं घेतलं.
अमाऊंट <laughs> टब
<laughs>
हा, टॉप भेटलाच नाही.
सोडून बाकी सगळं घेतलं. खरंय.
<laughs> आणि हा, ते टॉपाचं सांगायचं राहिलं.
बघूया आता.
आम्ही असा पण टॉप घेतला नाही. आता शेवटी आम्हाला मम्मीने दिला टॉप, एक एक्स्ट्रा होता आमच्या घरी, तो तोच आता आम्ही घेऊन जाऊ घरी जाताना. आता अजून डी I Y मध्ये काय घ्यायचं ठरवलं नाही, बघू.
या आता आम्ही निघालो तर आहे कचऱ्याच्या पिशवीच्या पॅकेटचा विचार करून.
कचऱ्याची पिशवी आणि हे ना नळाची पिशवी पण.
आता बघूया अजून काय. अच्छा, नळाची पण पिशवी घ्यायची. तर बघू शकता इथे हे बाळकुमचं आपलं फायर ब्रिगेडचं ऑफिस आहे आणि इथूनच स्ट्रेट गेल्यावरती डी आय वाय आहे. इकडे चुकूनही गाडी पार्क करू नका तुम्ही कोणीच. यांनी केले आहेत पण आता काय माहीत नाही, पण इथे नो पार्किंग आहे. मी एकदा लावलेली तर माझी उचलून घेऊन गेलेले.
हो,
तर इथे चुकून पण लावू नका. इथे बोर्ड कुठलाच नाही आहे नो पार्किंगचा, तरी पण लावू नका इथे. इथे हे डी आय वाय आहे. डी आय वायची पार्किंग सुद्धा दाखवतो आम्ही तुम्हाला आता.
ते लिबर्टी म्हणून काय ओपन केलं?
आणि इकडे ही पाणीपुरी मिळते, ती सगळ्यात भारी पाणीपुरी आहे जी सोनाईला मी खायला घातलेली आणि अनिकेतला सुद्धा. तर कशी वाटलेली तुम्हाला तिकडची पाणीपुरी? लेफ्ट घे.
Car wash two fifty.
पार्किंगचे किती आहे चार्जेस?
Bike wash hundred माहीत नाही. Car parking forty, two wheeler parking twenty,
Forty rupees आधी द्यायचे का नंतर?
काय माहित आता.
forty rupees आधी फॉर्टी रुपीज आहे कार पार्किंग.
कॅश आहे? दे.
कॅशच इथे लागते, त्यामुळे तुम्हाला कॅश द्यावी लागेल. हे हाय स्ट्रीट मॉल आहे खरं तर हा, आणि हाय स्ट्रीट मॉलची पार्किंग आहे खाली.
ठीक आहे.
तर तुम्हाला डी आय वायमध्ये जायचं असेल तरी पण तुम्ही इथेच पार्क करा गाडी, कारण दुसरा ऑप्शन नाही आहे काय. सेफ असलेली गाडी आपल्याला ठीक आहे.
काय करायचं इथं?
Straight straight. आम्ही काय विचार केलेला तुम्हाला आधीच बोललेलो, कचऱ्याची पिशवीची पॅकेट, आणि या लोकांनी बघा इथे आता ट्रॉलीच डायरेक्ट घेतली आहे. आणि ते दाखव, म्हणजे आता शॉपिंग कचऱ्याची पिशवीचं पॅकेट सोडून सगळी होणार आहे.
त्या साईड
हे ना थांब, आपण ना प्रॉपर बघून घेऊया, एक तर पाहिजे होते आपल्याला.
असं नाही तर हे असे पण छान वाटतात.
हे सही आहे.
हम्म.
ठीक आहे, सगळं पाहिजे. घे बघ,
आपल्याला चपाती शेकायचं पण नीट नाहीये.
घे घे घे. हा घेतेस?
हम्म, तसाच आहे.
चपाती शेकायला ना.
इंडक्शन
हम्म.
नॉर्मलला पण चालतं
त्याच्यावरती डोसा पण येतात. बघ ना काय काय लिहिलंय. Gas stove durable, safe in use, helpful low धुवायला ना, हे बेटर आहे भाजी बिजी धुवायला.
हम्म, हे
शी, कुठला तरी काहीतरी.
हे तुम्हाला जर विकेट किपिंग करायची असेल, हौस असेल तर तुम्ही इथे हे ग्लोव्स घेऊ शकता.
ना.
जर तुम्हाला कधी पूर्ण बिल्डिंगला चहा द्यायचा असेल आणि तो चहा गाळायचा असेल तर तुम्ही हे वापरू शकता. एवढी मोठी गाळणी,
अनिकेत अनिकेतसाठी स्पेशल स्पेशल चाळणी घेतो आम्ही चहा बनवायला.
चाळणी की गाळणी आहे.
सॉरी, गाळणी.
सगळ्या छोट्या सोडून एवढी मोठी बघायला गेले.
बघ ना.
अरे पाहिजे होती ना आपल्याला.
एवढी मोठी
अशी
नाही ग, ही पाहिजे होती ना ह्याच्यासाठी, हे
हे रांगोळीची आहे ना.
कशाला? ती अशी हवी होती, अशी ती पुरणपोळीसाठी हवी होती.
पीठ तुला हे करायला. हा, ती कसली हवी ती,
ती अशी स्मॅश करायची.
हे काय घेतलं?
ती बघ ना.
पण आता पुरणपोळी थोडी बनवतोय एवढ्यात.
या बॅग्स आहेत. ही बॅग आहे एक आणि त्याची प्राइस बघा. क्या है क्या ऐसे बॅग में ये क्या है क्या? गोल्ड के प्लेटिंग्स, ये गोल्ड के है क्या ये? Eighty nine sixty. D I वायचं एक खूप ते लोक खोटं बोलतात, ऑलवेज लो कॉस्ट. बरोबर आहे की नाही?
हम्म?
D I Y always low cost आहे का?
हा, अजिबात नाही.
त्यांचं ब्रीदवाक्य.
सुरुवातीला सुरुवातीला एकदम लो कॉस्ट होतं, आता तर काहीच नाही.
<clears throat>
मला कॉस्ट लो त्यांची दिसतच नाहीये.
तुम्ही दुसऱ्या स्टोर्समध्ये गेलात जसं की होम सेंटर, तर तुम्हाला ते वाटेल, तेव्हा तुम्हाला D I Y always low cost वाटेल.
हा,
<laughs>
आहे.
तुम्ही कधी डी आय वायमध्ये येत असाल तर अजिबात हे इस्त्रीचे जे स्टँड्स आहेत ते इथून घेऊ नका, कारण यांची प्राईस चेक करा एकदा. आणि आत्ताच आम्ही सुद्धा एक ऑनलाईन ऑर्डर केला आहे जो सेम याच साईजचा आणि खूप छान क्वालिटी आहे त्याची. तो आम्हाला अराऊंड वन थाउजंडला पडला आहे आणि खूप छान आहे. बाकी तुमच्यावर आहे घ्यायचा की नाही.
मी घेतलंय ना सेम.
आणि अनिकेतनी बघा इथे काय आणलंय,
किचन मध्ये
किचन मध्ये झोपायचंय.
एवढं झोपायला. <laughs>
<laughs>
झोपायला नाही, लांब. तू बोलतोस ना पाय हे होतात, तर मग असं लांब टाकून किचनच आहे बघ, इथे लिहिलंय.
हम्म. बघा किती काळजी आहे माझी पायाची.
एवढी <laughs> झोप.
बोल लवकर.
किती रुपये?
हम्म. हे आहे आपल्या कचऱ्याच्या पिशवीचं पॅकेट. कुठे आहे? इधर आहे, है किधर? अरे कचऱ्याच्या पिशवीचं पॅकेट बघितलंच नाही ना?
नाही.
हे बघू चल.
वा,
आंबे. <laughs> झाली शॉपिंग?
कचराची पिशवी नाही भेटली आम्हाला आणि बिल झालं जास्त.
काय जास्त नाही झालंय, हजार रुपये झालंय बिल फक्त.
जास्त झालं. हजार. हे ठेव पिशवी.
ठेवली.
हा.
कधी गेल्यावर
हा.
हम्म, झालं मग विसरून झालं.
आह.
कधी विसरली? अरे
काय विसरली?
कधी?
नेहमी कधीतरी पेमेंट केलंय का?
आई शपथ. ही अशी आमची पेमेंट वरनं भांडणं होतात नेहमीची. विचार पण ते लास्ट टाइमचं पेमेंट केलंय मी तुला अर्ध, आणि आपण काहीतरी घेऊन आलेलो.
अरे तर
स्टार बाजार
हा मग
अर्ध सगळं.
स्टार बाजार, स्टार बाजारवरून आठवलं, तुम्ही सगळ्यांनी स्टार बाजारचा ब्लॉग बघितला की नाही कमेंटमध्ये कळवा.
येऊ.
वडापाववाला,
इथे
इकडे जाते का असं?
अरे वडा वडापाववाला, अरे इकडूनच आहे वडापाववाला.
हा जातं जातं इथून जा. इथून पण आहे, तिकडून कशाला एवढा हायवे वरून ट्रॅफिक म्हणून घालते, इथून जाऊ दे की.
हा, पण ते रस्ता हा नशिबात वन वे वडापाववाला. त्या लास्ट टाइमला आम्ही फिरत फिरत कुठे गेलेलो काय माहित.
स्टँडची गरज नाही.
हा, त्यांनी आता ते गिम्बल आता एवढ्यात नाही बाबा,
हम्म गिम्बल मस्त आहे.
गिम्बल ठेवता पण येतं कुठं पण.
अरे बाय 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 बाय.
Gimbal आरामात घ्यायचं.
सोनालीची आज सीट पाठी गेलेली आहे.
सोनालीचं काय पाठी गेलंय?
सीट
ओके, इथून ना
माझी
पॅसेंजर पॅसेंजरची सीट पाठी.
राईट कुठे जायचंय?
हा इथून राईट आत.
आतमध्ये तेवढा ट्रॅफिक जाम आहे.
हा गल्लीतून.
Oh my God, it is jammed here.
अरे बापरे,
पेट्रोलची लाईन आहे.
I don't know why, but it's jammed here.
हे एकच Petrol pump आहे ना इथे.
And there are also the
जे कोणी या एरियामध्ये राहतात कापूरबावडी, त्यांना हा प्रॉब्लेम माहीत असेल. इकडे हे एकच पेट्रोल पंप आहे एकमेव, जिकडचं पेट्रोल पण लवकर संपतं.
ट्रॅफिक जाम आहे अनु तिकडे आतमध्ये. कार खूप सारे लाईन.
मग त्या हायवेवरच गेलो असतो आपण
मग जाऊया हायवेवरून, चल जाऊ इथून
हो चल,
टर्न मारून लगेच.
साईडला ना.
हे झालं
सोनालीचं काय चालू काय?
येतच आहे.
ही पेट्रोल साठी लाईन आहे.
हा लय बाहेरपर्यंत थांब, पाठी जा,
अरे पण तिकडे कार पण ब्लॉक झालेत ना, त्याच्यामुळे आता येणारेच कार आले नाही तर जाणारे कार काय जाईल.
जाऊ दे जाऊ दे.
आजच्या व्लॉग मध्ये तुम्हाला जास्त कॅमेरा हँडल करताना अनिरुद्ध दिसेल.
म्हणजे की मी आमच्याकडे जरा फ्लॅश लाईटची कमी असल्यामुळे आम्ही असं मोबाईलची टॉर्च यूज करतोय.
हम्म. इथे लाईट नाही येते बाय the way रात्रीची अशी मागे कार मध्ये, म्हणून टॉर्च मारलाय. छान दिसतंय ते.
कारची कमी नाही सांगायचे सोना, कळलं का?
कारची कमी नाहीये ती, <laughs> लाईट नाही येते आता बोलली अशी, आता रात्र झाली आहे म्हणून म्हटलं.
कमीच आहे. यार, कुठे ट्रॅफिक मध्ये फिरवत आहे मला बिचाराला.
आव
काय नाही थांब, एवढंच आहे, एवढाच रस्ता आहे. Thane is equal to traffic. ठाण्यात या येणार तर तुम्ही ट्रॅफिकमध्ये अडकूनच राहणार, त्याच्यामुळे ठाण्यात येऊच नका.
माजीवाडा जंक्शनला तर राहणारच राहणार, म्हणजे तुम्ही स्टेशन पासून याल अशी धावत, पण इथे तर अडकणारच नेहमीच.
जर तुम्ही ठाण्यामध्ये घर घ्यायचा प्लॅन करताय तर माजीवाडा जंक्शनच्या पुढेच घर घ्या, तुमच्यासाठी बेस्ट होईल.
स्टेशनच्या साईडला.
आणि स्टेशनच्या साईडला.
आधी घेतलात तरी बस होईल. डेली ट्रॅव्हल करणाऱ्यांना माहितच असेल काय होतं ते.
आपण आता
आता आम्ही एक वडापाव घ्यायला चाललोय. तो आम्हाला माजीवाडा जंक्शन क्रॉस, हा ते चार
एक नाही चार. <laughs>
त्या एका वडापावसाठी माझा पाचशे ते हजार रुपयाचा पेट्रोल घालवतायत.
वडापाव घ्यायला चाललोय.
तो वडापाव एवढा फेमस आहे, एवढा फेमस आहे की आम्ही खास त्या वडापावला रिक्षा करून जातो आणि रिक्षा करून घरी येतो. लांब आहे पण टेस्ट छान आहे.
हा, हे खरं आहे, हे खरं आहे,
<laughs> आणि घरी आल्यावर ओरडा खातो.
हे खरं आहे. कारण का आम्ही गेलेलो पण आहे गणपतीत.
यार रिटर्नला पण असणार एवढी ट्रॅफिक सोनाली.
तेव्हा तेव्हा आतून टाकू शकतो आपण रिटर्नला
नाही नाही तिथून
कुठे जायचं आपल्याला? लेफ्ट ना?
तिकडून. हा, लेफ्ट मारायचं आहे, मग तिथून आतून गल्लीतून टाकू शकतो आपण.
इथून लेफ्ट आतमध्ये.
Okay, alright, no problem.
अरे हा एवढाच आहे, बंद कर इंजिन.
ठाण्यातला रस्ते आम्हाला विचार.
नाही बंद करायचं बाई.
हे जंक्शनच लय जाम होतं, इथेच प्रॉब्लेम आहे.
सोडले नाही का तिथे जाणाऱ्यांना?
नाही, अर्धे असे पण जातात ना असे फिरून घोडबंदरला, अर्धे सरळ जातात.
काय
सिग्नल काढून टाक तिच्या. गेलं
आणि घेतला एक वडापाव एक्स्ट्रा देऊया आपण
धन्यवाद धन्यवाद.
ट्रॅफिक मधून आल्यामुळे. स्टॉप स्टॉप स्टॉप, इकडेच आहे कुठेतरी राईट साईडला.
ते राईटला आहे.
पुढे
काय करू, इथे लावतो. हे बाई, इथे इथे पायच्या पाठी लाव.
समोर दिसतंय तुम्हाला जय महाराष्ट्र स्नॅक्स. तिकडे वडापाव आलाय, तो खूप छान मिळतो त्याच्याकडे. स्ट्रिंग नाही तळतोय.
काय पॅकेटिंग समोसे नूडल कुरकुरी.
अच्छा, त्याला उचल.
गाड्यांचे डीलर आहेत का इथे? सबवेचा वडापाव बघा, सबवे. <laughs> सबवेचाच आहे ना जरा.
ऐक बाई, वडापाव घेतलाय आम्ही आता मस्त. आणि घेतला एक वडापाव एक्स्ट्रा आमच्याकडून.
आम्हाला दोन पॅटीस भेटले नाही, दोन ऐवजी आम्हाला एकच पॅटीस भेटलाय.
आता अनुच्या पॅटीस मध्ये आम्ही घुसणार आहे.
दोन महिन्याने आम्ही वडापाव खातोय.
येस, अनिरुद्ध डाएट वर आहे.
लेफ्ट टाकायचं.
<laughs> हा लेफ्ट लेफ्ट टाका.
ही गोष्ट खरी आहे का?
डाएट नाही, आम्ही खातोय फक्त बाहेरचं खात नाही. <laughs> डाएट वगैरे नाही.
नाही.
इथून आमची झोमॅटो नाही आहे त्याच्याकडे.
इथे श्री स्वामी समर्थांचं मठ आहे, पाया पडा सगळ्यांनी.
वडापाव खायला सुरुवात झाली अनिरुद्धाची. अनिकेत, वडापाव.
द्या, भूक लागली, लवकर द्या.
सो अनिकेत, काय खाणार?
वडापाव.
ये.
ये, thank you. Hello, vada pav वगैरे खाऊन झालंय आमचं. असं जरासं पडलोय आता रिलॅक्स. तर आजचा व्लॉग इथेच एंड करतोय आम्ही. काय कर.
बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.